आपल्याला आरोग्य संपन्न जीवनाचा अनुभव खरोखरच हवा आहे? शरीराचं, मनाचं नवचैतन्य अनुभवायचंय? तर मग प्रकृतीशिवाय अन्य पर्याय कोणता? चला तर प्रकृतीला भेट देऊ, इथल्या सेवा सुविधांबाबत जाणून घेऊ. हिरव्यागार डोंगर रांगांमधून डौलानं मार्ग काढत आपण पोहोचत आहोत साताऱ्याजवळील प्रकृतीच्या रमणीय परिसरात. जागतिक दर्जाचा नैसर्गिक वारसा म्हणून युनेस्को मान्यता प्राप्त कास पठाराजवळ वसलेलं प्रकृती आयुर्वेदिक हेल्थ रिसॉर्ट. धकाधकीच्या शहरी जीवनानं त्रस्त झालेल्यांना नवचैतन्याचा अनुभव देणारं प्रकृती आयुर्वेदिक हेल्थ रिसॉर्ट. प्रकृतीमध्ये आपल्याला मिळते शास्त्रशुद्ध आयुर्वेदिक आरोग्य सेवा आणि आरोग्य संपन्न जीवनशैलीसाठी सर्वोत्तम मार्गदर्शन. विशेष म्हणजे प्रकृतीमध्ये रुग्णांवर त्यांच्या जन्ममहिन्यानुसार तसंच त्यांच्या प्रकृतीपिंडाचा सखोल अभ्यास करून योग्य असे उपचार केले जातात. आपल्या प्राचीन आयुर्वेद ग्रंथात या प्रकारच्या उपचारांवर सखोल संशोधन केलं गेलं आहे. स्पॉन्डिलायसिस, आर्थरायटिस, हृदयरोग, डायबेटीस अशा अनेक व्याधींपासून असंख्य रुग्णांची इथं सुटका झाली आहे. इथं 6 प्रकारची निवास व्यवस्था उपलब्ध आहे. पुरुष आणि महिलांसाठी माफक दरात स्वतंत्र डॉर्मेटरीज आहेत. याशिवाय basic room, semi deluxe, deluxe, executive आणि रॉयल क्यूब असे अन्य पर्याय देखील उपलब्ध आहेत. दररोज 80 लोकांसाठी निवास व्यवस्था करण्याची इथली क्षमता आहे. स्त्रिया आणि पुरुषांसाठी औषधोपचार आणि पंचकर्म संस्कारासाठी स्वतंत्र व्यवस्था आहे. प्रत्येकाचा प्रकृतीपिंड आणि जीवनशैली यांचा पूर्णपणे अभ्यास करून प्रत्येक व्यक्तीसाठी वेगवेगळी आहार योजना तयार केली जाते आणि त्याप्रमाणे विशुद्ध, स्वादिष्ट आणि पौष्टिक भोजन पुरवलं जातं. योग, प्राणायाम आणि ध्यानधारणा याकरता प्रशस्त दालन उभं केलं गेलं आहे. प्रकृतीमध्ये येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीकडे वैयक्तिक स्तरावर लक्ष दिलं जातं आणि संपन्न परिपूर्ण जीवनशैली तसंच योग आणि प्राणायामासाठी प्रत्येकाला विशेष मार्गदर्शन केलं जातं.
प्रकृतीचं घोषवाक्य बरं वाटतंय बरंच काही सांगून जातं. इथं करण्यात येणाऱ्या प्रत्येक उपचाराकडे प्रकृतीचा स्टाफ संस्कार म्हणून पाहतोय. त्यामुळे प्रत्येक उपचार समर्पण आणि सेवाभावातून केला जातो. दररोज झुंजूमुंजू होण्यापूर्वीच इथं एका अनोख्या दिनचर्येचा प्रारंभ होतो. पहाटेच्या सर्वाधिक ऊर्जायुक्त वातावरणात आपला दिवस सुरू होतो आणि पहाटे 5:30 वाजल्यापासून निरोगी निरामयी जीवन परिवर्तनाकडे आपली वाटचाल सुरू होते. प्रकृतीमध्ये किमान 15 प्रकारचे पंचकर्म उपचार दररोज केले जातात. दररोज पहाटे 5:30 वाजता निरूह बस्तीनं पंचकर्म उपचारांचा प्रारंभ होतो. त्यानंतर नस्य, गंडूष आणि मुखलेप असे उपचार केले जातात. सकाळी 9 वाजता केले जाणारे उपचार म्हणजे स्नेहन आणि स्वेदन. दुपारच्या वेळी आपल्या आरोग्यविषयक गरजा लक्षात घेऊन काही विशिष्ट उपचार केले जातात. तणावमुक्ती आणि मनशांतीसाठी दिली जाणारी शिरोधारा, पाठीच्या कण्याच्या मजबूतीसाठी दिली जाणारी पृष्ठबस्ती, गुडघ्यांच्या दुखण्यावर अतिशय उपयुक्त अशी जानुबस्ती आणि हृदयाच्या विकारावर प्रभावी ठरलेली हृदयबस्ती. संध्याकाळची वेळ जेंताक स्वेद नामक अतिशय खास आणि दुर्मिळ उपचारासाठी राखून ठेवली जाते. रात्री झोपण्यापूर्वी नस्य, अंजन, कर्णपूरण आणि पादाभ्यंग यासारखे उपचार केले जातात. प्रकृतीचे संस्थापक विख्यात आयुर्वेदाचार्य डॉ. सुयोग दांडेकर यांनी 1999मध्ये श्री अरुण जाधव यांच्या साथीनं प्रकृती आयुर्वेदिक हेल्थ रिसॉर्टची स्थापना केली. रुग्णाच्या जन्ममहिन्यानुसार अचूक रोगचिकित्सा करून औषधोपचार करणाऱ्या काही मोजक्या आयुर्वेद तज्ज्ञांमध्ये त्यांचा समावेश होतो. या कार्यात त्यांना त्यांचे सुपुत्र डॉक्टर अथर्व दांडेकर आणि कन्या शर्वरी दांडेकर यांची बहुमोल साथ मिळते. इथं फक्त आजारी किंवा प्रकृती अस्वास्थ्यानं गांजलेलेच लोक येतात असं नव्हे. इथं शेकडो निसर्गप्रेमी तंदुरुस्त लोक देखील नियमितपणे आणि नव्या चैतन्याचा अनुभव घेऊन जातात. चला तर मग प्रकृतीला भेट देऊया, इथल्या आनंददायी वास्तव्यातून नवी ऊर्जा घेऊया.